दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक असल्याकारणाने मी माझ्या कलेचा उपयोग करून लोकांना संदेश देण्यासाठी मी माझ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पेंटिंग केले आहे पेंटिंगमध्ये असा संदेश दाखवण्याचा प्रयत्न केला की देशाचा विकास कोण करू शकतो त्यांना तुम्ही तुमचा मत द्या दोन हजार एकोणीसमध्ये सदुसष्ट टक्के मतदान झालेले आहे तर दोन हजार चोवीसमध्ये शंभर टक्के मतदान व्हावा म्हणून मी लोकांना विनंती करतो की तुमचा एक मत देश बदलू शकतो त्यासाठी सर्वजण मतदान करावे चित्रकार विपुल मिरजकर

नारायण को साथ में सेंसर को बचाएंगे मंथन से तोर्नो बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद